श्री स्वामी समर्थ, jai jai swami samarth. घराला उंबरठा असावा का? असल्यास त्याची पूजा करावी का? तो लाकडाचा असावा का मार्बलचा? उंबरठ्याची आवश्यकता का आहे? उंबरठा कशाचा असावा? उंबरठ्याची पूजा कशी करावी? उंबरठा कुठे असावा आणि कसा असावा? धनप्राप्तीसाठी उंबरठ्यावर करावयाचे उपाय, तसेच उंबरठ्याच्या बाबतीत कोणत्या गोष्टी करू नयेत हे आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पुढे जाण्याआधी चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करायला विसरू नका. घरामधील भावना ह्या घरामध्येच राहाव्यात आणि घराबाहेरील व्यवहार घरात आणू नये हे काम उंबरठा करतो. तो मर्यादेचे प्रतीक आहे, त्यामुळे प्रत्येक घराला उंबरठा हा हवाच. उंबरठा हा लाकडी किंवा मार्बलचा असू शकतो. लाकडी उंबरठा असेल तर अतिउत्तम, कारण लाकडामध्ये सूक्ष्म अग्नितत्व असते. उंबरठा मार्बल किंवा लाकडाचा असला तरी तो मजबूत असावा. वास्तुशास्त्रानुसार कमकुवत उंबरठ्यामुळे शत्रूंची संख्या वाढू लागते. वेगवेगळ्या मार्गाने शत्रू आपल्यावर आक्रमण करतात. त्यामुळे आपल्या घराचा उंबरठा लाकडाचा असो वा मार्बलचा, पण तो मजबूत हवा. उंबरठ्याची अनेक लोक पूजा करतात. त्यामागील कारण म्हणजे उंबरठ्यामध्ये श्री नरसिंह लक्ष्मी देवता निवास करते. उंबरठ्याच्या आतमध्ये चंद्रदेवता, बाहेर सौर ऊर्जा आणि उंबरठ्यावर पृथ्वी ऊर्जा समाविष्ट असते. त्यामुळे उंबरठा हा पूजावा. जर उंबरठ्याची नियमित पूजा झाली तर अतिउत्तम, परंतु उंबरठ्याची विशेष वेळी पूजा केली जाते. जेव्हा सूर्य सिंह राशीतून कन्या राशीमध्ये प्रवेश करतो, त्याचे संक्रमण होते, त्यावेळी आपण उंबरठ्याचे पूजन करावे. उंबरठ्याचे पूजन करताना तांब्याच्या भांड्यामध्ये पाणी घेऊन उंबरठ्यावर शिंपडावे. उंबरठ्याची साफसफाई करावी. त्यावर फुले, अक्षता वाहाव्यात. लक्ष्मीची जी पावले असतात ती घरात आत जात आहेत. लक्ष्मीची पावले जी घरात जात आहेत ती लावावी. त्यावर हळद, कुंकू, अक्षता वाहाव्यात. उंबरठ्याच्या दोन्ही बाजूला तेलाचा किंवा तुपाचा दिवा लावावा. ही साधी आणि सरळ पद्धत करावी. ज्यांना सूर्याचे संक्रमण समजत नाही त्यांनी आठवड्याच्या दर बुधवारी अशा प्रकारे पूजा करावी. दररोज पूजा जमत नसेल त्यांनी प्रत्येक बुधवारी ही पूजा अशा पद्धतीने करावी. उंबरठा हा रस्त्याच्या उंचीपेक्षा मोठा असावा. लहान असेल तर घरातील लोकांचे आरोग्य चांगले नसते. उंबरठा हा प्रत्येक खोलीमध्ये असावा, पण आजच्या युगात ते शक्य नाही. उंबरठा हा आपल्या घराच्या मुख्य दरवाजाला आणि स्वयंपाकघरामध्ये असावा.
त्यामुळे आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराला आणि स्वयंपाकघराच्या हा उंबरठा नक्की असावा. आता पाहूया धनप्राप्तीसाठी उंबरठ्यावर करावयाचे उपाय. 1. घराची स्वच्छता करून दररोज उंबरठ्याची पूजा करावी. जे दररोज नियमित पूजा करतात त्यांच्या घरात लक्ष्मी कायमस्वरूपी वास्तव करते. 2. दिवाळीच्या व्यतिरिक्त काही विशेष प्रसंगी उंबरठ्यावर तुपाचा दिवा लावावा. ते केल्याने घरात लक्ष्मीचे येणे सोपे होते. 3. एखाद्या खास प्रसंगी घराच्या बाहेर उंबरठ्याजवळ स्वस्तिक बनवावे आणि हळद, कुंकू, अक्षता वाहून निरांजन ओवाळावे. आपल्या घरात एखादे शुभ कार्य असेल तर अशा वेळी तुम्ही हा उपाय करू शकता. वरील गोष्टी तुम्ही हे उपाय म्हणून जरूर करा, पण त्याचबरोबर तुमचा कामधंदा, तुमची नोकरी, धंदा हे पण प्रामाणिकपणे झालेच पाहिजे, त्याला कुठलाही पर्याय नाही. त्यामुळे फक्त उपाय करून कोणताही फायदा होत नाही, त्याबरोबर आपले कष्टही प्रामाणिक असावे लागतात. आता पाहूया उंबरठ्यावर कोणत्या गोष्टी करू नयेत. उंबरठ्यावर पुढील गोष्टी करू नयेत. 1. उंबरठ्यावर कधीही पाय ठेवून उभे राहू नये. 2. उंबरठ्यावर कधीही पाय मारू नये. 3. आपल्या पादत्राणाची घाण किंवा आपल्या पायाची घाण उंबरठ्यावर स्वच्छ करू नये. 4. उंबरठ्यावर उभे राहून कोणाच्याही पाया पडू नये. जर एखाद्याच्या पाया पडायचे असेल तर उंबरठ्यावर उभे राहून पडू नये. उंबरठ्याच्या आत किंवा उंबरठ्याच्या बाहेर उभा राहून पाया पडावे. 5. उंबरठ्यावर उभे राहून कोणत्याही पाहुण्याचे स्वागत करू नये किंवा त्यांना निरोप देऊ नये. नेहमी पाहुण्यांचे आतिथ्य घराच्या आतून आणि त्यांना निघण्याचा निरोप उंबरठ्याच्या बाहेरून द्यावा. 6. उंबरठ्यावर उभे राहून कोणत्याही प्रकारचे वाद घालू नयेत. 7. उंबरठ्यावर उभे राहू नये, लात मारू नये, कसलाही व्यवहार उंबरठ्यावर उभा राहून करू नये. उंबरठ्यावर उभे राहून उंबरठ्यावर बसून नखे कापू नयेत. उंबरठ्यावर बसून जेवण करू नये. त्यामुळे आपल्या घरात गरिबी, दारिद्र्यता येते. त्यामुळे या नियमांचे पालन अवश्य करा. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या या आध्यात्मिक यूट्यूब चॅनलला जास्तीत जास्त शेअर करा.